मी प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमामध्ये सांगतो, जोपर्यंत आमचे आई वडील आहेत तोपर्यंत आम्ही त्यांना मिठी मारून घ्यायला पाहिजे. जोपर्यंत ज्या दिवशी जीवनातून आई आणि बाप हा शब्द डिलीट झाला त्याने समजून घ्यायचं की मायेचा सागर आटला. कारण या जगामध्ये निस्वार्थपणे प्रेम करणारे फक्त दोन व्यक्ती आहेत. तो पहिला म्हणजे पंढरीचा पांडुरंग म्हणजे आमचा बाप, आणि ती रखुमाई म्हणजे आमची माय आहे. या दोन व्यतिरिक्त या जगामध्ये निस्वार्थपणे प्रेम कोणीच करणार नाही, कोणीच नाही. आणि म्हणून या ठिकाणी सुद्धा उपस्थित प्रत्येकांना विनंती करतो, एक वेळ आम्ही देवी देवतांची पूजा नाही केली तरी चालेल, परंतु आई वडिलांची सेवा केली पाहिजे. का? कारण भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. आजही तो कटेवरती हात ठेवून आहे, वाट बघतो आहे की पुंडलिक कधी मायबापांची सेवा समाप्त करेल आणि माझ्या सेवेला येईल. आणि म्हणून हे सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतो. ती वृद्धाश्रमामध्ये असणारी आई काय म्हणते आहे, मेल्यावरती रडतो कशाला, उगाच तान नको देऊ घशाला, उगाच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला. मी तुला पाहुण मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. आणि म्हणून ती आई डोळ्यामध्ये अश्रू घेऊन त्या लेकराला म्हणते काय, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा,
तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले
रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मला आठवलं, नाशिक जिल्ह्यामध्ये एक घटना घडली. मला माहित नाही तुम्ही ती पेपरमध्ये, न्यूज पेपरमध्ये वाचली की नाही वाचली, तर I don't know, मला माहिती नाही, परंतु मी वाचलेली ती घटना आहे. एक मुस्लिम समाजाची महिला छोट्याशा लेकराला घेऊन हॉस्पिटलमध्ये आली आणि डॉक्टर साहेबांना सांगू राहिली, डॉक्टर साहेब याला नेहमी चक्कर येतात, चक्कर येऊन पडतो. गरीब घरची ती आई, डॉक्टर साहब देखो ना मेरे लड़के को क्या हुआ है. डॉक्टरांनी तपासणी केली आणि त्यानंतर धक्कादायक बाब समोर आली. डॉक्टरांनी सांगितलं, आई, अम्मा, इस लड़के की दोनों किडनियां खराब हो चुकी है, इसको डायलिसिस करना पड़ेगा. त्या महिलेने सांगितलं, डॉक्टर साहब ये डायलिसिस क्या होता है? तर डॉक्टरांनी सांगितलं, रक्तामधून लघवी बाहेर करतात, त्या रक्ताला शुद्ध करतात आणि पुन्हा तो रक्त मुलाच्या शरीरामध्ये टाकलं जातं. परंतु माँ इसको खर्चा बहुत आएगा. दुसऱ्याच्या घरी भांडे घासणारी ती आई होती. ती आई रडली आणि शेवटी विचारलं, साहब इस पे कोई उपाय नहीं क्या? याच्यावर काही उपाययोजना नाही काय? तर आहे, परंतु याला जी किडनी मॅच होत असेल ती किडनी याला ट्रान्सफर करावी लागेल. त्या आईने सांगितलं, माझी किडनी घेऊन घ्या आणि माझ्या लेकराला द्या. निस्वार्थपणे फक्त आई म्हणू शकते की माझी किडनी काढा, माझ्या दोन्ही किडन्या काढा आणि माझ्या लेकराला द्या. शेवटी आईची एक किडनी काढण्यात आली, लेकराला बसवण्यात आली. परंतु दुर्भाग्य पहा, आईची किडनी लेकराला ट्रान्सफर करण्यात आली, मुलगा क्षणामध्ये नाहीसा झाला. सर्जरी झाल्याच्या नंतर आईने डोळे उघडले आणि सर्वात पहिला प्रश्न विचारला डॉक्टरांना, डॉक्टर साहब मेरा लड़का कहाँ है? डॉक्टरांनी डोळे ओले करून सांगितले, माँ आपका बच्चा इस दुनिया में नहीं रहा, वो अल्लाह को प्यारा हो गया है. ही घटना जेव्हा त्या आईने ऐकली, क्षणामध्ये त्या आईने सुद्धा जीव सोडला.
आणि म्हणून आई काय असते? अरे लंगड्याचा पाय म्हणजे आई असते, वासराची माय म्हणजे आई असते. आई आई भाजीतलं मीठ, पहिलं विद्यापीठ आणि हक्काचं व्यासपीठ म्हणजे आई असते. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताचे दुःख काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाचे दुःख काय, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याचे दुःख काय. जशी तशीच ज्याला आई नाही त्याला विचारा आई म्हणजे काय, आईचे दुःख काय. नऊ महिने नऊ दिवस दगडासारखं ओझं पोटात वागवते, तळहाताचा पाळणा करते, नेत्राचे दिवे करते, बत्तीस धारा दुधाच्या पाजते, तिला आम्ही आई म्हणतो. आणि म्हणून ती माय काय म्हणते पहा, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा बनलास काळ,
माझ्या जीवाचा बनलास काळ,
माझ्या जीवाचा बनला हो तुझे जीवन भर पुरविले लाड, तुझे जीवन भर पुरविले लाड, राहुनी अर्ध पोटी सांज सकाळ, राहुनी
बनलास काळ. अर्ध पोटी सांज सकाळ.
मी तुला पाहून मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. आणि म्हणून शेवटचं कडवं ठेवतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला घ्यावं लागेल काय, जोपर्यंत आई वडील असेल तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा, नका दाखवू त्यांना वृद्धाश्रमाची वाट. विभत्सक परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आमचे लेकरं शिकून मोठमोठ्या पदावरती रुजू होत आहेत, परंतु त्याच झपाट्याने वृद्धाश्रमामध्ये येणाऱ्या मायबापांची सुद्धा संख्या झपाट्याने वाढत आहे. आम्ही कधीतरी विचार केला पाहिजे, कारण महिलांच्या जीवनामध्ये सुद्धा माहेर आई बाप फार महत्व आहे. मायबाप पुन्हा मिळणार नाहीत. जगामध्ये सर्व काही विकत मिळ मिळेल, परंतु आई आणि बाप मिळणार नाही. आणि म्हणून शेवटी म्हणायचंय काय, जिवंतपणी पुसले नाही, जिवंतपणी पुसले नाही, आता कशाला म्हणतोस आई, आता कशा
आता कशाला म्हणतोस आई, आता कशाला म्हणतोस आई.
हो आणली नाही कधी खाण्या मिठाई, आणली नाही कधी खाण्या मिठाई, डॉक्टर गोडी नाही कसली दवाई,
डॉक्टर कोणी नाही कसली दवाई.
मी तुला पाहून मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, तुने नाही पाणी पाजिले. हो.
तुने नाही पाणी पाजले.